नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा सेन्सिटिव्ह आहे आणि छोट्या विषयात तुम्हाला हे सगळं क्लिअर कळून जाईल की आता नक्की काय झालं पाहिजे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे हुंडा नको तर पोटगी पण नको. याचा अर्थ हुंडा घ्या किंवा घेऊ द्या असं नव्हे, तर हुंड्याची जशी प्रथा आपण कायद्याने बंद केली तशीच चुकीची पोटगी घेणं सुद्धा बंद झालं पाहिजे. चुकीची पोटगीची ऑर्डर होणं, चुकीच्या ठिकाणी पोटगी द्यायला लावणं हे सुद्धा बंद झालं पाहिजे. आणि ते कसं झालं पाहिजे किंवा आपण काय करू शकतो याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आपण व्हिडिओच्या टायटलबद्दल एवढं कधी बोलत नाही, परंतु आज मला क्लॅरिटी द्यायची होती म्हणून मी एवढं तुम्हाला क्लॅरिटी सांगितलं. नाहीतर मला म्हणतील की हुंडा मागा आणि हुंडा मिळावा याच्याबद्दल आता ॲडव्होकेट संदीप बोलतायत. कारण आजकाल काय झालंय, फारच आपले शुभचिंतक वाढलेत. तुम्ही क-, कमेंटला पाहत असाल की सर पुरुषांच्याच बाजूनं बनवता, हेच करता तेच करता, त्याही बद्दल मी सांगितले. एक हजार नाही लाख चॅनल असतील मुलींच्याबद्दल, एखादा चॅनल मुलांच्या बाबतीत टाकतोय तर तुमचाही भाऊ आहे, काका आहे, मामा आहे, पप्पा आहे, हे पण पुरुषच आहेत, त्यांना पण त्रास होणार आहे. त्या अनुषंगाने हे व्हिडिओ बघा. आणि नाही असं नाही, मुलींच्याही बाजूने आपण तेवढेच व्हिडिओ टाकलेत. उलट जो मुलगा मुलीकडनं काही पैसे घेत असेल, तिच्या सॅलरीमधून तिला, अ, खर्च करू देत नसेल, स्वतःसाठी खर्च करू देत असेल किंवा तिच्या माहेरी देऊ देत नसेल, या देखील गोष्टी बेकायदेशीर असल्याचं सांगणारा एकच चॅनल आहे Marathi Kayda. हे सांगणारा देखील मीच ॲडव्होकेट संदीप आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, या ज्या सगळ्या गोष्टी, अ, होत राहतात, तर त्या दुर्लक्ष करून आपण आपलं काम करत राहायचं. म्हणून आजचा व्हिडिओ आहे आपला की पोटगी जशी पोटगी पण नको, जसा हुंडाचा, अ, प्रथा आपण थांबवली, हुंड्याची प्रथा थांबवण्यासाठी आपण कायदा केले, तशी चुकीची पोटगी देणारा कायदा पण नको आणि ज्यांना गरज आहे त्यांनाच फक्त ती मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करताना लक्षात घ्या की कुठल्याही कुप्रथा ज्यावेळी समाजामध्ये असतात, जसं मग त्या अंधश्रद्धेच्या असतील, जसं त्या हुंड्याबाबतीच्या असतील, जातीपातीच्या असतील, अशा अनेक गोष्टी बंद करण्यासाठी अक्षरशः थुंकण्यासाठी सुद्धा भारतात कायदा बनवावा लागला की इथं थुंकू नका, हे करू नका, कचरा टाकू नका. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला महाराष्ट्र नगर नियमाच्या अंतर्गत कायदे बनवावे लागले. या सगळ्या गोष्टीच्या अंतर्गत आपल्याला देशपातळीवर कायदे बनवावे लागले. आणि त्याच पद्धतीने जो हुंडा हा चुकीचा प्रकार, अत्यंत चुकीचा प्रकार जो भारतात किंवा कुठं असेल तर त्यासाठी तो होऊ नये किंवा त्याच्यासाठी छळ होऊ नये म्हणून ते कायदे बनले.
त्यानंतर हुंडा मिळावा लग्नानंतर यासाठी छळ झाला तर four ninety eight कायदा पण आहे, म्हणजे त्याला पण झलक कशाची आहे तर हुंड्याचीच आहे. आत्ताचा सेक्शन पंच्याऐंशी बी एन एस. तर काय झालं की हे जेव्हा कायदे बनत होते अठराशे पन्नास साठ साली बनत होते, त्यावेळेसच्या त्या प्रक्रिया होत्या, त्यावेळेसच्या घडणाऱ्या गोष्टी होत्या की हुंडा देत होते, हुंड्यासाठी छळ करत होते. मित्रांनो आता खरं सांगा, मैत्रिणींनो तुम्ही पण सांगा की आता तुमचा अशा या हुंड्यासाठी वगैरे छळ होतो का? हा, काही टक्का छळ कुणाचा होतोय? सॅलराईड वुमन्सचा होतोय की तुमची सॅलरी तुम्ही घरीच द्या, इथंच द्या, तिथंच द्या. म्हणजे काय अपेक्षा आहे या मूर्ख मुलांची, काय अपेक्षा आहे या निकम्या मुलांची की तिनं नऊ दहा तास काम करावं आणि ते पैसे तुझ्या आणि तुझ्या घरच्यांच्या जीवावर द्यावेत, जीवासाठी द्यावेत? रॉंग आहे. ते पैसे तिनं माहेरी किती द्यावेत, स्वतःसाठी किती द्यावेत आणि संसारासाठी किती द्यावेत, याचा संपूर्ण अधिकार, निर्णय घेण्याचा अधिकार फक्त त्या मुलीचा आहे. मग असे जेव्हा आपण कायदे बनतो किंवा असे जेव्हा कायद्यांची व्याख्या बनत जाते त्यावेळेस हुंडा बंद झालाच पाहिजे, तो त्यासाठी कायदा आहे. मुलींचा पगारातला हिस्सा तिनं माहेरी पण द्यायचा तिचा अधिकार आहे, स्वतःवर खर्चाचा अधिकार आहे, त्यातनं काय राहिलं तर संसारात देण्याचा अधिकार आहे, सासरी देण्याचा अधिकार आहे. एखादं नवऱ्याचं कर्ज फेडलं, नवऱ्याच्या दुसऱ्या गोष्टीसाठी वापरलं तर त्याबद्दल तिला आवाज उठवायचा अधिकार आहे. मग जर असे कायदे आहेत तर मग या पद्धतीने जर आपण हुंड्याच्या बद्दल एवढं मोठं मोर्चे काढू शकतो, एवढे मोठे डिबेट्स ठेवू शकतो, एवढे मोठे चर्चासत्र चालतात, तर चुकीच्या पोटगीवर आजतागायत एका पण चॅनलनी कुणी का आवाज नाही उठवला? आपल्या यूट्यूब चॅनलचं नाही म्हणत मी, माझं म्हणणं आहे की जे देशपातळीवरचे चॅनल आहे ते मा ए बी पी माझा असेल, जी असेल, यांनी का ते घेत नाही आहेत की या पोटगीमुळे लोकांचा जीव किती घालवायचे, मग तुम्ही याबद्दल सरकार आवाज उठवेल? अजून तुम्हाला किती अतुल सुभाष अपेक्षित आहेत? अजून तुम्हाला किती बाकीचे ते बँगलोरवाला असेल, पुण्यावाला असेल, मुंबईवाला असेल, I टीमधली मुलं मरायला लागली, त्यांचा टॅक्स मिळून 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 सरकारने आजपर्यंत सुधारणा केल्या आणि स्वतःचे खिसे भरले. ती पोरं या गोष्टींमुळं बायकांच्या तापाने त्रासाने मरू लागली. मग त्यांचा टॅक्स घेताना तुम्ही घेताय, त्यांच्या व्यथा कोण जाणणार? हा तरी झाला वरच्या लेवलचा. जे लहान टप्प्यातला माणूस आहे, माझ्याकडेच परवा एक केस होती, त्याचा पगार झालाय साडेचार लाख रुपये वर्षाला, चार लाख सव्वीस हजार तीस हजार, पोटगी द्यायला लावली अडीच लाख वर्षाची, म्हणजे साडेचार त्यांनी कमवायचे आणि अडीच द्यायचे का? म्हणजे दोनच त्यांनी घ्यायचे स्वतःला आणि अडीच तिने.
काय कायदा चाललाय आणि काय चाललंय, ते काय कशाची मांडणी चालली आणि कशाचं काय चाललंय. म्हणून माझं नेहमी म्हणणं असतं की तुमची केस कितीही खरी असली तर त्याला काहीही महत्त्व नाही. भावनेला किती किंमत, माती इतकी पण नाही. तुमची केस तुम्ही योग्यरित्या मांडा मित्रांनो, तर अशा पद्धतीचे घाणेरडे निकाल होणार नाहीत. पण आजचा विषय वेगळा आहे की याबद्दल कोणीतरी आवाज उठवा, याबद्दल कोणीतरी करा की अशा पद्धतीची चुकीची पोटगी किमान दिली जाऊ नये. एकशे पंचवीस कायदा तर पूर्ण बंद केला पाहिजे. का बंद केला पाहिजे? पोटगीला विरोध आहे का? नाही. आता डोमेस्टिक व्हायलन्सचा ऑप्शन आहे ना, मग डीव्ही दाखल करा आणि तुमचा छळ होतोय हे सिद्ध करा. तुमचा छळ होतोय हे जर सिद्ध केलं तर प्रायमा फेसीचा शब्दाचा तर मला इतका कंटाळा आलाय आणि इतका बकवास त्या प्रायमा फेसी शब्दाचा इंटरप्रिटेशन करून पोटगी दिली जाते की त्याबद्दल बोलल तेवढं कमी आहे. एका आमच्या केसमध्ये अक्षरशः आम्ही सांगतोय की दिवाळीसाठी छळ झाला म्हणते, दिवाळीमध्ये सोनं नाही मिळलं, ड्रेस नाही घेतलं म्हणून छळ झाला म्हणतेय. ती बाई ऑगस्टमध्येच घर सोडून निघून गेली. मग कुठली दिवाळी? माहेरी असतानाची दिवाळी. दिवाळी असते आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. मग हिचा दिवाळीत नाही दिलं, हे नाही दिलं, ते नाही दिलं म्हणून छळ कधी झाला? तरी सुद्धा प्रायमा फेसी म्हणून पोटगी देऊन टाकली. आता ते अक्कल खात्यात जमा करायला लागते की बाबा इतकी कमी केली की कोगच करायची म्हणून केली, म्हटले असतील फारच ह्याने बोललाय तर आता लय फार ह्याचं ऐकायला नको, थोडंफार देऊन टाकू म्हणून दिली दोन हजार वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आता कुठं अपील करत बसतो, केस संपून त्यामध्ये तरी आपण सिद्ध करू. तर मित्रांनो असं असतं गोष्ट की माझं तर म्हणणं आहे की तुम्ही त्रास जो आहे प्रायमा फेसी सिद्ध करा, I agree. तुम्ही जे म्हणता छोटे मोठे आरोप जे पतीवर करता पत्नी लोक, ते तुमच्याकडे पुरावे नसू शकतात, I agree. परंतु पती जर ते पुराव्यानिशी खोडून काढत असेल तर ते प्रायमा फेसी कधी राहिलं मग? जर एखादा माणूस प्रायमा फेसी म्हणजे काय, प्रथम दर्शनी म्हणजे काय, समोर दिसतंय तेवढं, तर तेवढ्या दिसताना जर तुमचा पती किंवा एखादा पती जर त्रास दिलेला नाही हे सिद्ध करतो तर प्रायमा फेसी छळ केला हे कशासाठी बोलताय? म्हटलं पाहिजे का असं मग की काही झालं तरी आम्ही ते ह्या कायद्यामध्ये असं लिहून टाका मग की या कायद्यात प्रायमा फेसी दिसलं नाही दिसलं काय झालं, नवरा देव असला तरी आम्ही पोटगीची ऑर्डर करणारच आहे, नवऱ्याने आत्महत्या का करा. अशी जर भयानक वास्तवता होणार असेल तर काय करायचं? म्हणून मी नेहमी सांगतो की मी अनेक वेळा आम्ही ते अर्ज फेटाळायला लावलेत. का लावलेत? तर प्रायमा फेसीवर पोटगी द्या आणि ह्या चुकीच्या गोष्टीबद्दल जर समाजातून आवाज उठवता आला असेल, माझ्याकडे किती लोक येणार, मी किती लोकांना न्याय देणार आणि आम्ही कुठं कुठं तुकडं पडणार किंवा आम्ही कुठं काय, कधी कधी अपयश आम्हाला येत असतं. म्हणजे माझ्यासारखे जे मित्र आमचे यासाठी प्रयत्न करतायत की चुकीची पोटगी जाऊ नये, त्यांनाही अपयश येतंय माझ्यासारखं. परंतु हे यश अपयश आमच्या यश अपयशावर त्या माणसाची आत्महत्या डिपेंड करायची का?
म्हणून माझं सुस्पष्ट आता म्हणणं आहे, माझे क्लिअरिटी आहे की कायदा बदलला पाहिजे. जसं आपण ते हुंड्याचं बंद केलं, जसं आपण कचरा टाकू बंद, कचरा टाकू नका बंद केलं, हे वागू नका बंद केलं, ते वागू नका बंद केलं, अंधश्रद्धेचं बंद केलं, या प्रत्येक गोष्टीसाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागला? कायदा. त्याप्रमाणे आत्ताच्या असणाऱ्या अठराशे साठ सालच्या कायद्या आणि त्या ढाच्यावर बनवलेल्या कायद्यांचा बदल झाला पाहिजे. इंडियन पिनल कोडचा बी एन एस करून उपयोग नाही. कायद्यातलं आतलं बदला तर त्याचा काहीतरी लोकांना, जनतेला, पतीला, पत्नीला एकत्रित फायदा होईल. छळाचं काही ना काही इन्स्टन्स दाखवला तरच पोटगी मिळेल, हे पण त्याच्यामध्ये बदल क्लिअर दिलं पाहिजे. आला अर्ज की दिला पोटगी असं अजिबात झालं नाही पाहिजे. आणि जो अर्ज पोटगीचा दोन वर्षापेक्षा अधिक पेंडिंग राहिला असेल, एक वर्षापेक्षा जास्त पेंडिंग राहिला असेल तर अर्ज दाखल केल्यापासून पोटगी दिली जाऊ नये. आम्ही जर समजा त्या नवऱ्याने टाळलेलं नसेल एखादी केस चालवायची, जर त्या नवऱ्याने जर चालेल केस चालवण्याची टाळलेली नसेल, ते प्रत्येक तारखेला वकिलामार्फत हजर आहे, कर कारवाई करतोय, तरी जर वर्ष दीड वर्ष जर न्यायालयाला निकालाला वेळ लागत असेल तर त्यांनी पहिल्या तारखेपासून का द्यायची? सिस्टीमच्या फेल्युअरची नेहमी शिक्षा पतीनेच का भोगायची? सिस्टीमच्या फेल्युअरसाठी त्या पतीने ते पैसे का भरायचे? ज्या ज्या वेळेस एक वर्षापेक्षा जास्त अवधी या गोष्टीचा तुम्हाला निकाल द्यायसाठी लागेल त्याचा निकाल, त्याचा भरपाई ही त्या दिवशीपासून केली पाहिजे. ऑर्डरच्या दिवशीपासून ते भरणपोषण दिलं पाहिजे, आधीपासून नव्हे. त्याची काहीही चूक नाही. नाही तो आज दोन करतात तुम्ही डायरेक्ट एक्स पार्टी ऑर्डर देऊन देऊन टाका. पण ते मागचं भरा मागचं भरा पुढचं भरा अजिबात नाही. सिस्टीमच्या फेल्युअरचा गोष्टी पतीवर भरायला लागूनच आत्महत्या घडते. सिस्टीमच्या फेल्युअरच्या गोष्टीचा करूनच पतीला आजची ही वेळ आलेली आहे. त्यामुळे मानसिकता बदलण्याबाबतच कायदा बदलण्याची आवश्यकता आहे. कारण की भारतात पहिल्यांदा मानसिकता बदलत नाही, कायदा बदलतो मग मानसिकता बदलते. दुर्दैव आहे, परंतु आहे ते आहे. यासाठी जसा हुंडा बदलला, जसा हुंडा नको तशी चुकीची पोटगी पण नको. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओला भरभरून तुम्ही कमेंट करून सांगा. याच्याबद्दल कायदा बदलण्याचं सविस्तर तुमचं काय मत आहे ते पण कमेंट करा. या व्हिडिओला एवढा शेअर करा की जाऊ दे हा व्हिडिओ लांबपर्यंत आणि कळू दे की कायदा बदलायची वेळ आलेली आहे. आम्ही आत्महत्या करणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.